नमस्कार, मी आबासाहेब शेवाळे. आपण पाहत आहे ninety one India news network. सध्या आपण आहे सांगोला तालुक्यातील जुजारपूर या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहेत भाजपचे सांगोला तालुका अध्यक्ष दुर्योधन हिप्परकर. आपण यांच्याकडून सध्याच्या निवडणुकीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्ते.
अ, काय सांगाल की सध्या खासदारकीचं निवडणूक लागलेली आहे आणि आपल्याकडून अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्याबद्दल आपण तालुका अध्यक्ष या नात्याने काय सांगाल?
हा. आता तालुका अध्यक्ष ह्या नात्याने सांगतो की रणजितसिंह नाईक निंबाळकर जे उमेदवार आहेत ते भाजपच्या चिन्हावर आहेत, पण महत्वाचं म्हणजे माढा मतदारसंघात ते महायुतीचे उमेदवार आहेत. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतंय की इतिहासात नोंद होईल एवढ्या मताधिक्याने खासदार रणजितदादा निवडून येतील. कारण विषय असा आहे की आमचा तालुका कायम दुष्काळी म्हणून गणला जायचा, पण जसे खासदार दादा जे निंबाळकर दादा आहेत हे खासदार झाले तेव्हापासून तालुक्याचा जवळजवळ शंभर टक्के दुष्काळ मिटला आहे.
आज अ, सध्या बघितलं की यापूर्वी कधीही भारतीय जनता पार्टीची तरुण वर्ग जास्त आकर्षित नव्हता, पण आज तुम्ही तालुका अध्यक्ष असताना बहुसंख्य असे रॅलीच्या प्रमाणात तरुण वर्ग मिटिंगला असेल किंवा तालुक्याच्या ठिकाणी असेल एकवटला जातोय, काय सांगाल त्याबद्दल?
कारण भारतीय जनता पार्टी हा पक्ष मुळातच घराणेशाही नाही, त्याच्यामुळं काम करणाऱ्याला संधी देतो. आता उदाहरण माझंच घ्या, मी एका साधा सोपा शेतकरी कुटुंबातला आहे. काय मी तुम्ही राजकीय वेळेस बघितलं तर काय सुद्धा नाही, फक्त कामाच्या जोरावर ओबीसीचा चेहरा म्हणून आहे मी, तर कामाच्या जोरावर मला आज तालुक्याची संधी मिळाली, तालुका अध्यक्षाची संधी. ही अशी कुठल्या पक्षात कुणाला दिली जात नाही, दिली जाते मग त्याचं पहिले राजकीय बघितलं जातं, हे केलं जातं, पण काम बघून संधी देणारा म्हणतो फक्त भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे. आणि त्या ह्याच्यामुळं लोकांच्या तरुण असं तरुणांच्या लोकांत मनात भावना आहे की आज दुर्योधन हिप्परकर हा एवढा छोटासा म्हणजे शेतकरी घरातला मुलगा जर तालुका अध्यक्ष होऊ शकतो तर आपल्याला ह्या पक्षात का संधी मिळत नाही, म्हणून तरुण वर्ग पूर्ण एकवटला आहे. आणि विशेष म्हणजे आज माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याचं आमचं जिल्हाध्यक्ष केदार साहेब असतील, काही सांगू द्या, रात्री बाराला कॉल करू द्या, कॉल घेतात, सांगतात काय अडचण आहेत बोला, आणि ते प्रश्न जागेला मार्गी लावतात. तसंच आमचे खासदार दादा आहेत निंबाळकर साहेब, आम्हाला काही गरज भासत नाही. खासदार दादा कधीही कॉल करा, तुम्ही कॉल केला पहिल्या रिंगला कॉल उचलतात, बोला म्हणतात, डायरेक्ट कॉल घेतात, अडचण काय जाणवतात, आणि असं नाही बघून हे असं नाही, डायरेक्ट कॉल करतात आणि ते पण आपल्या कॉलवरून कॉल करा म्हणतात, डायरेक्ट कॉल करून डायरेक्ट प्रश्न मार्गी लावतात. पहिला
खासदार आपल्या दारी या गावभेट दौऱ्यातून आतापर्यंत आपण सांगोला तालुक्यामध्ये किती गावांना भेट दिलेली आहे?
खासदार आपल्या दारी जवळजवळ सर्व गावांना खासदार दादांनी भेट दिली. हे आमचं गावच बघा, जुजारपूर आहे, सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवर आहे. मी सांगोलमधून चाळीस किलोमीटर अंतरावर गाव आहे. अशा छोट्याशा गावातपर्यंत दादा पोहोचले. स्वतः येऊन त्यांनी खासदार आपल्या दारी ह्या कार्यक्रमात नियोजन जुजारपूर अशा ठिकाणी झालं. कोणतंही गाव त्यांनी असं उदाहरण देतो, आमचा कोळा गट हा पूर्ण एकदम टोकावर आहे. दादांचं गाव कुठं फलटण आहे. तर तुमचं गारपीट होऊ द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या किंवा अजून काय असू द्या, झालं तर आज झालं का दादा दुसऱ्या दिवशी म्हणजे त्या क्षणाला पण येते. कधी कधी आले डोंगर पाचेगावला कॅनल फुटला, दादा तत्काळ भेट दिली. नुकसान नुकसानग्रस्तांना डायरेक्ट डायरेक्ट भेट देऊन त्यांचं काय असेल समस्या मला सोडवण्याचं काम केलं. तसंच आमचं जिल्हाध्यक्ष पण त्याच पद्धतीने काम आहे. त्याच्यामुळे तरुण वर्ग तरुण वर्ग शेतकरी वर्ग त्यांच्या मनात एकच आहे, आप की बार मोदी सरकार. मोदी सरकार आहे, पण सध्या माढ्यात खासदार कोण आहे? निंबाळकर दादा. त्यांनी एवढं काम केलं, सर्वांच्या तोंडात एकच, खासदार दादालाच निवडून द्यायचं.
आज शेतीच्या पाण्याचा हा बराच प्रश्न होता, पण गेली दोन महिने झालं कॅनलच्या पाण्याच्या संदर्भामध्ये पाणी आले, शेतकऱ्यांच्या मनामध्ये काय भावना होत आहेत, काय सांगू?
आता मी तुम्हाला इथून फक्त दोनशे मीटरवर आमचा वडा आहे. इथून आता पावसाळ्यात कधी पाणी वाहलं नाही, आता ऐन उन्हाळ्यात तीन महिने झालं पाणी वाहतं. तुम्ही आताही बघा जाऊन वड्यावर सध्या हे फक्त कुणा कृपेनं, फक्त खासदाराला महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब, मोदी यांच्या ह्याच्यामुळे हे चालू आहे सर्व. आमचा दुष्काळ जवळजवळ नऊ शंभर टक्के तालुक्यात हटलाय. शेतीच्या पाण्याचा सुद्धा, पिण्याच्या पाण्याचा सुद्धा काही सुद्धा प्रॉब्लेम नाही.
तुमच्या तालुक्यातून निंबाळकर साहेबांना किती मताधिक्याने लीड होईल असा तुम्हाला आत्मविश्वास आहे?
आता खरं सांगायचं तर गेल्या वर्षी गेल्या लोकसभेला आम्ही फक्त तीन हजार मायनस होतो, पण आता आमचा अंदाज वगैरे असं काही बांधायची गरज नाही की ठामपणे सांगतो, छातीटोकपणे की सांगोल तालुक्यातून आमचा खासदार दादा तीस ते चाळीस हजार लीड घेणार, ह्याच्यात काही शंका नाही. तीस हजारात काही एकही मत कमी येणार नाही, एवढी छाती ठोकपणे सांगतो आम्ही. कारण आम्ही महायुतीचा उमेदवार असल्यामुळे आम्हाला इथं काही अडचण नाही. काही गावात बूथ लागणार नाही विरोधवाल्यांचे, ते बूथ लागणार नाही तुम्हाला कळेल. अजून उमेदवार दादांच्या विरोधात मिळून झाला, आज किती दिवस झाले तुम्ही बघताय, ह्याचं त्याचं त्याचं हे चालू आहे. ह्याच्यावरून विचार करा तुम्ही दादाचं काम काय आहे. दादांच्या विरोधात माढा मतदारसंघात उमेदवार मिळाला मग काय तुम्ही ह्याच्या अगोदर ते आता तुम्हाला बोलण्यात काय अर्थ नाही, जाऊ द्या. जे पहिले खासदार होते, हे खासदार आला आले ते जाणता राजा म्हणून होते. मग त्यांना असं आमच्या माढा मतदारसंघातील लोकांनी त्यात ओबीसीवाल्यांनी तर असं उचलून घेतलं. त्यावेळेस त्यांनी शपथ घेतली की मावळत्या सूर्याची शपथ घेऊन सांगतो की मी पाणी आणेन तेव्हाच मी निवडणूक लढवेन. त्यांनी ते शब्द पण पाळला. काही बदल त्यांनी बदल पण काय केला नाही, त्यांनी डायरेक्ट पाणी आणलं नाही तर ते निवडणूक लढवायला पण आले नाही.
कारण ती शपथच खोटी होती, पण त्यांनी ते पाळलं, वचन दिलं पाळलं. त्यांनी मी पाणी आणणारही नाही आणि मी निवडणूक लढणारही नाही.
तर तुम्ही म्हणलात की आता ओबीसी किंवा समजा आता मध्येच मराठा आंदोलन चालू होतं आणि ओबीसी याचा काय परिणाम परिणाम या निवडणुकीवरती होईल असं काय वाटतं का तुम्हाला?
नाही, तसं काही होणार नाही. कारण आता मराठा समाज आणि ओबीसीवर बोलण्यात पण आम्ही म्हणजे शक्य नाही, आम्ही बोलू नये, पण सर्व समाजांना सर्व जनतेला न्याय देण्याचं काम आमचं फडणवीस साहेब, मोदी साहेब आहे, एकनाथ शिंदे साहेब आहे, अजित पवार यांनी सर्व करत असतात. काही चार दोन लोक असे काहीतरी उगाच हे करून करत असतात, त्यामुळे जास्त त्याच्यावर काय बोलण्यात आपण हे नाही.
तर आता आपण बघितलं असेल की हे सांगोला तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत दुर्योधन हिप्परकर. त्यांचं असं ठाम मत आहे की सांगोला तालुक्यातून तीस ते चाळीस हजार मताधिक्याने निंबाळकर साहेब हे माढा लोकसभेचे खासदार असतील, हे त्यांचं ठामपणे मत आहे.
होय होय होय.
व्हिडिओ जर्नलिस्ट अजित पाटीलसह Abasaheb Shewale, ninety one India news network, Sangola, Jujarpur.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.